नमस्कार. आता जो फोटो बघितला तुम्ही नातवाचा माझ्या, तो शाळा स्कूलमध्ये गेला होता चाचा नेहरू बनून. ते 26 जानेवारीच्या आधी काय काय मुलांना बनवून जायचं होतं, तर तोही गेला होता. छान मस्त, काय मुलं इतकी छान छान तयार होऊन आलेली, कोणी बघायचं कोणी काय कोणी काय, मस्त वाटत होत्या. मुली पण छान छान तयार झालेल्या खूप. आता म्हणजे आत्ता मुलांचे खूप डे होतात, छान छान मुलं तयार करतात आणि पालकही इतके हिरहिरीने करतात ना की अगदी नवीन ड्रेस. पूर्वी तर सणांना ड्रेस मिळायचा आपल्याला, शाळेत खास ड्रेस मागितलाय म्हटल्यावरती बापरे, शाळेत काय ड्रेस मागितलाय, आता कुठे जाणार ड्रेस आणायला. कारण होती तशाच परिस्थित्या होत्या आणि त्यामुळे पालकांना ते नाही जमायचं. पण आताचे पालक आता काय आई वडील दोघंही कमवतात, त्यामुळे चालून जाते. आणि एक एक मुलं आहेत, कोणाला एक आहेत कोणाला दोन, दोनापेक्षा तर जास्त आत्ताच्या पिढीला अजिबात नाही. त्यामुळे दोन दोन मुलं आणि त्यांचे एवढे हौस पुरवणं इतके आईवडील सक्षम आहेत. बरं वाटलं म्हणजे हे सगळं बघतो आपण मुलांचं. मागे ग्रँडफादर्स डे होता स्कूलमध्ये, आमचं सगळं सत्कार वगैरे केला आजी आजोबांचं, टाकले मी व्हिडिओ ती पण छान असं चांगले चांगले म्हणजे कार्यक्रम राबवतात शाळेत. आणि शिक्षणापेक्षा हे सगळं पण आता हा चाचा नेहरू जर तयार होऊन गेला मग ते काय होते काय केलं हेही म्हणजे मुलांना समजतं की कोण आहेत काय वगैरे असं. आणि मग मस्त वाटते हे सगळं असं, म्हणजे शिक्षणही आहे तेही हसत खेळत. हां, पैसा जातो मात्र, फीही तशीच तगडी असते. सगळं शाळेतून घ्या, वह्या दप्तरं काय तुम्हाला हवे ते सगळं शाळेतून घ्या, घ्यायचं आता काही इलाज नाही, कारण आता ते सगळीकडे पद्धतच आहे ती, सगळे रूलच ते झालेत, त्यामुळे आपण काही करू शकत नाही. आलिया <laughs> चला आता आपण भाजी बघूया. मुलांचं होतं शाळेत आणि नंतर सगळे बाहेर जे म्हणजे घरातले माझे दोघं मुलं मग बाहेर होते आणि मग घरी मी आता एकटीच होते. म्हटलं आता एकटीसाठी काय करायचं, फ्रीज उघडला, भाज्या शोधल्या, मग थोडे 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 भाज्या होत्या. आता चला आपण एक मिक्स भाजी बघून टाकूया. घाईघाईत समजा काय बनवायचं काय बनवायचं, एक दोघंच आहोत, तर मग फ्रीज उघडून बसायचं, काहीतरी सापडतं आपल्या फ्रीजमध्ये, सगळं असतंच. असं सगळं मिळून मी माझ्यापुरती भाजी बनवली, पण इतकी छान झाली, मस्त झाली. तुम्ही बघा. चला,
हे बघा, तेल घातलं, त्याच्यात कांदा घातला, टोमॅटो घातला. आता कांदा टोमॅटो मी कमी घेतला, कारण माझ्याकडे थोडासा कांदा टोमॅटोचा थोडासा मसाला आहे, अगदी 2 चमचे आहे. मी म्हटलं चला तो होईल, म्हणजे जास्त कांदा टोमॅटो कापायचा पण त्रास नाही. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही जास्त कांदा घ्या, टोमॅटो घ्या जास्त. वाटाणा होता, फ्लावर थोडासाच होता आणि हे ना बेबिकॉर्न होते. आपण काही ना काही करतो ना, पुलाव करतो, काय करतो, 2-4 फरसबीच्या शेंगा होत्या, बेबिकॉर्न, वाटाणा, असं जे काय मला थोडं थोडं हाताला सापडलं ते मी घेतलं आणि कांदा टोमॅटोवरती छान परतलं, तिखट घातलं, हळद घातली, असंच घालून छान तेलावरती परतले. छान वाटते ना बघायला कलरफुल भाजी. आता 2-4 तुकडे काजूचे टाकले. चला आता थोडी त्या भाजीला शाही हे देऊया ना आपण, म्हणून एकटीच आहे, चला चांगलं चुंगलं करून खाऊया. आपण तरी कधी एकटं असं करून खाणार. तर थोडं काजू घातलं, आलं लसूण घातलं, छान त्यांना आलं लसूण वगैरे परतून घेऊया. काय माहिती आवडीने करते ना, तर मला ती भाजी करता करताच असं भारी वाटतंय की मी काहीतरी माझ्यासाठी भारी करते. हे बघा, थोडासा पनीर होता, थोडाच होता, कारण छोटा आमचा स्कूलला जातो ना, मग पनीर थोडंसं त्याला मॅगी मसाला लावून तेलावरती परतून देतो आणि मग ते चपातीत गुंडाळून द्यायचं, छान खातात मुलं. आणि आता गरम मसाला घातला, कुठलाही घाला गरम मसाला, तोही छान परतून झाला. थोडे पनीरचे तुकडे करून घेतले आणि आता आपल्याकडे थोडासा हा मसाला आहे, बघा थोडा आहे, 2 चमचे होईल. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सरळ कांदा टोमॅटो वाढवा, मस्त भाजी. काय असतील भाज्या त्या काढा, यात काही फ्लावर घाला, अजूनही काही भाज्या, गाजर असला तर गाजर घाला. आणि असा तेलावरती आपण मसाला परतून घ्यायचा, कारण ह्याच्यामध्ये काय होतं, त्या कांदा टोमॅटो, मी कांदा टोमॅटो आणि थोडंसं ओलं खोबरं होतं, त्याचा मसाला हा होता. आता मीठ घालूया, पुन्हा थोडं हलवून घेऊया.
आता पाणी घालायचं, गरम पाणी. छान मिक्स झालं पाणी. थोडंसं हवं आहे तर पाणी 2 चमचे किंवा पाव कप घाला थोडंसं. आणि छान झाकण ठेवून मस्त दणकून एक वाफ येऊ द्या, म्हणजे आपल्या सगळ्या भाज्या शिजतील. तुम्हाला जास्त करायच्या असतील दोघा चौघांच्या तर अजून त्या भाज्या घ्या. ते पनीर होतं, आपण पनीर घालून घेतला आणि एक शिमला मिरची कापली ती घातली, म्हणजे अजून तिला मस्त टेस्ट यायला. आणि आता आपण पुन्हा झाकण ठेवून छान वाफ काढून घेऊया. बघा, कधी मुलांना वाटतं आम्हाला प्रायव्हसी पाहिजे, पण कधी कधी तर आपल्याला पण वाटत असतं की बाबा जा कुठेतरी थोडं जरा द्या प्रायव्हसी. कधी असं वाटतं एकटंच राहावं, एकटंच थोडंसं काय करावं आणि खावं झोपावं. आता झाकण काढलं बघा. पहिली साधीशी भाजी होती पण अगदी तिला शाही रूप आलंय बघा. मस्त वाटते बघून पण आणि खायलाही छान लागली. करून बघा तुम्ही, घाईघाईची भाजी पण खूप छान होते. तुम्हाला सांगते, छान भाकरी घातली आणि त्याच्याबरोबर खाल्ली. त्यातून राहिलेली भाजी होती ना, मुलं आली काय बनवलंस तुझ्यासाठी, आणि ती भाजी बघितल्यावरती त्यांनाही खाल्ल्याशिवाय राहवलं नाही, इतकी छान झाली भाजी. मलाही ठेवायला म्हणजे चला काय झाले ते बघू दे मुलांनी, म्हणून मी थोडी ठेवली होती. छान होते भाजी, करून बघा.
कशी वाटली माझी भाजी? मी बाहेरूनच आले, म्हटलं आल्यावर आता काय करायचं, तर भाजी बघा तुम्ही पटकन करून बघा. भाज्या असल्या तर पटापट करून बघा, छान होते, मस्त होते. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.